नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या बैठकीत इंडिया आघाडीपासून सावध राहण्याच्या सूचना, आपत्ती काळातील मदतीसाठी प्राधिकरण सज्ज आणि भाजपा उमेदवार निरंजन डावखरे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार, विजयाची खात्री. निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यापासून महायुतीच्या पायाखालची वाळू सरकली आहे. महायुतीतील सर्व पक्ष सतर्क आहेत. यावेळेला भाजपाला लोकसभेत बहुमत मिळालं नाही, त्यामुळे भाजपा आता मित्रपक्षांवर अवलंबून आहे. वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नवीन खासदारांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. इंडिया आघाडीच्या कुठल्याही नेत्याच्या संपर्कात न राहण्याच्या सूचना खासदारांना देण्यात आल्या आहेत. शिवसेनेच्या वाटेला येणाऱ्या केंद्रीय मंत्रिपदाच्या संदर्भात देखील या बैठकीत महत्त्वपूर्ण चर्चा झाली. नरेंद्र मोदी यांच्या सत्ता स्थापनेबाबत देखील चर्चा झाली. राज्यात महायुतीला मोठा फटका बसलाय. महाविकास आघाडीला राज्यात 23 जागा मिळाल्या तर महायुतीला 17 जागा मिळाल्या. काँग्रेस राज्यात 11 जागांसह सर्वात मोठा पक्ष राहिलाय. ठाकरे गटाला 9 तर शरद पवार गटाला 8 जागा मिळाल्यात. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला 6, अजित पवार यांना फक्त 1 जागा मिळाली आहे. सत्तेसाठी केंद्रात भाजपाला बहुमत मिळालेलं नाही. इंडिया आघाडीनं जर घोडेबाजार केला तर त्यांना देखील सत्ता स्थापनेची संधी आहे. त्यामुळे एनडीएतील सर्व खासदारांना सूचना देण्यात आल्या आहेत. ठाणे जिल्ह्यात पावसाळ्यात घडणाऱ्या आपत्तीच्या वेळेस तातडीनं मदत पोहोचावी तसंच आपदग्रस्तांना संकटातून बाहेर काढण्यासाठी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सज्ज झालंय. आपत्कालीन परिस्थितीत संकट निवारणासाठी पूरप्रवण आणि दरडप्रवण गावांना स्थानिक प्रशासनामार्फत फोल्डिंग स्ट्रेचर, बहुउद्देशीय life jackets, rescue kit, disaster kit, body cover bag इत्यादी आवश्यक त्या साहित्यांचं वाटप प्राधिकरणाच्या वतीनं करण्यात आलंय, अशी माहिती जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा निवासी उपजिल्हाधिकारी सुदाम परदेशी यांनी दिली आहे. पावसाळ्याच्या काळात ठाणे जिल्ह्यात दरड कोसळणं, पूरपरिस्थिती निर्माण होणं, अतिवृष्टी, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्ती येण्याच्या संभावना असतात. अशा नैसर्गिक आपत्ती काळात तातडीनं मदत पोहोचवणं आणि संकटग्रस्तांना तातडीनं बाहेर काढण्यासाठी विविध साहित्याची आवश्यकता असते. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून अशा प्रकारचं साहित्य स्थानिक स्वराज्य संस्था, तहसील कार्यालयांना वाटप करून हे साहित्य दरडप्रवण गावं, पूररेषेजवळील गावांना दिलं जातं. यावर्षी प्राधिकरणाच्या वतीनं मोठ्या प्रमाणावर साहित्याचं वाटप करण्यात आलंय. त्यामध्ये folding multipurpose stretcher, floating and folding stretcher आणि इतर साहित्य, आपत्ती व्यवस्थापन किट साहित्य, रेस्क्यू किट, बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि नाविन्यपूर्ण जीवरक्षक जॅकेट इत्यादी साहित्याचा समावेश आहे. यामध्ये ठाणे महापालिका, नवी मुंबई महापालिका, मीरा भाईंदर महापालिका, भिवंडी निजामपूर महापालिका, उल्हासनगर महापालिका, अंबरनाथ नगर परिषद, कुळगाव बदलापूर नगर परिषद यांना प्रत्येकी 60 बहुउद्देशीय स्ट्रेचर, 25 मध्यम आकाराचे stretcher, 40 floating and folding stretcher, 25 डिझास्टर मॅनेजमेंट किट, 60 बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, 50 बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि 10 बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, 50 बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग देण्यात आलेत. तर ठाणे, कल्याण, भिवंडी, अंबरनाथ, उल्हासनगर, शहापूर, मुरबाड तहसील कार्यालय, मीरा भाईंदर अप्पर तहसील कार्यालयांना प्रत्येकी 100 बहुउद्देशीय स्ट्रेचर, 40 मध्यम आकाराचे stretcher, 50 floating and folding stretcher, 50 disaster management kit, 100 बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, 100 बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग आणि 10 बहुउद्देशीय नाविन्यपूर्ण लाईफ जॅकेट, 50 बहुउद्देशीय बॉडी कव्हर बॅग देण्यात आले आहेत. कोकण पदवीधर मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार निरंजन डावखरे थोड्याच वेळात आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष राज ठाकरे यांचे आभार मानलेत. निरंजन डावखरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं की राज ठाकरे यांनी दिलेल्या पाठिंब्यामुळे मला खूपच आत्मविश्वास मिळालाय. त्यांच्या आशीर्वादामुळे यंदाच्या निवडणुकीत देखील विजय निश्चित आहे. त्यांनी मनसेच्या कार्यकर्त्यांचेही आभार मानलेत आणि सांगितलं की मनसेच्या कार्यकर्त्यांनी नेहमीच मला साथ दिली आणि यंदाच्या निवडणुकीत देखील त्यांचा पूर्ण पाठिंबा राहील. निरंजन डावखरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करताना भाजपाचे वरिष्ठ नेते आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. मतदारसंघात विजय निश्चित करण्यासाठी त्यांनी सघन प्रचाराची योजना आखली आहे. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर डावखरे यांचे समर्थक मोठ्या संख्येनं त्यांना शुभेच्छा देण्यासाठी जमले आहेत.
मी सर्वप्रथम तर भारतीय जनता पार्टीचं माननीय फडणवीस साहेबांचं, माननीय बावनकुळे साहेबांचे आभार व्यक्त करीन की त्यांनी कोकण पदवीधर या मतदारसंघामध्ये मला उमेदवार म्हणून लढण्याची संधी दिलेली आहे. त्याचबरोबर मी माननीय राज साहेबांचेही आभार व्यक्त करतो की त्यांनी मला फार मोठ्या मनाने या मतदारसंघामध्ये लढण्याचा आशीर्वाद दिलेला आहे. त्याचबरोबर अविनाशजी जाधव आहेत, अभिजितजी पानसे आहेत, यांनीही फार मोठ्या मनाने पूर्ण शक्तीनिशी या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार, भारतीय जनता पार्टीचा उमेदवार मला निवडून आणण्यासाठी पूर्ण ताकदीने काम करतील असं शब्द दिलेला आहे. मी त्यांचेही आभार व्यक्त करतो. आणि निश्चितपणे आपण जर बघितलं की राष्ट्रवादीची ताकद आहे, माननीय तटकरे साहेब आहेत, माननीय राणेसाहेब आहेत, यांच्या माध्यमाने कोकणामध्ये झालेला विकास असेल, त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या माध्यमाने संस्थात्मक ज्या ताकदी आहेत, त्याचबरोबर या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण आताच बघितलं की माननीय चव्हाण साहेबांच्या माध्यमाने जो यशाचा आलेख हा आपण कोकणामध्ये बघितला तो निश्चितपणे कोकण पदवीधरमध्ये आपल्याला रिपीट होताना दिसणार आहे.
सर, महायुतीमध्ये संजय मोरे आहेत, म्हणजे शिवसेनेचे कॅन्डिडेट आहेत, त्यांनी देखील अर्ज दाखल केलेला आहे. काय सांगाल, त्यांच्यावर काय बोलणं झालं आहे किंवा मग या संदर्भात कोणाशी बोलणार आहात का?
नाही, याच्यामध्ये मला पूर्ण विश्वास आहे की आमच्या पक्षाचे जे प्रमुख नेतृत्व आहेत यांच्यामध्ये चर्चा होऊन एक चांगला समन्वय होऊन आपल्याला निश्चितपणे विधान परिषदेच्या या जागांमध्ये महायुती एकत्र लढताना निश्चितपणे दिसेल.
गेल्या 12 वर्षामध्ये कुठल्या प्रकारचं काम केलं आणि असे ओरड होते काय?
कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष देखील उतरलाय. अर्ज दाखल करायच्या शेवटच्या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली नगरसेवक अमित सरैया यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेला त्यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला. कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. या निवडणुकीवरून महायुतीमध्ये बेबनाव झालाय. शिवसेनेचे संजय मोरे आणि विद्यमान आमदार निरंजन डावखरे हे निवडणूक रिंगणात उतरले असताना आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अमित सरैया यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अमित सरैया यांनी गेल्या वर्षभरात सुमारे हजारो मतदारांची नोंदणी केली आहे. या मतदारसंख्येसह महायुतीमध्ये फूट पडल्याचा फायदा सरैया यांना मिळणार असल्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. आज त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. सकाळी उमेदवारी अर्ज दाखल करायला जाण्यापूर्वी सरैया यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, गेले 6 महिने आम्ही मोठ्या संख्येनं मतदार नोंदणी केली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सुशिक्षित मतदारांनी भाजपाला नाकारले. सध्या कोकणात मोठ्या प्रमाणावर बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झालाय. त्याला प्राधान्यक्रम देऊन आपण काम करणार आहोत. आम्हाला विश्वास आहे की यंदा कोकण पदवीधर मतदारसंघात बदल होणार आहे. मनसेच्या माघारीबाबत विचारलं असता मनसे हा संपलेला पक्ष आहे. सेटिंग करणारा पक्ष म्हणून मनसेची ओळख आहे. त्यामुळे आपण त्यांना गांभीर्यपूर्वक घेत नाही. महाविकास आघाडीतील सर्व पक्ष ही निवडणूक जिंकणार असून त्यासाठी आमचा प्रत्येक कार्यकर्ता हा अमित सरैया म्हणून काम करेल, असंही ते पुढे म्हणाले.
निवडणुकीच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघाकडून
लोकसभेनंतर आता ही निवडणूक होत आहे, कशा प्रकारचे तुम्ही या रिंगणात उतरला आहात, कशा प्रकारची तयारी राष्ट्रवादीकडनं करण्यात आलेली आहे?
बघा, गेली एक 8 महिने आम्ही नोंदणी करतोय. आमचा प्रत्येक कार्यकर्ता सिंधुदुर्ग ते पालघर या पाचही जिल्ह्यात, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर हे पाचही जिल्ह्यात आमचे नोंदणी आणि व्यवस्थित प्रमाणे झालेले आहेत. आणि एक महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही ही निवडणूक लढवायचं म्हणजे आम्हाला अधिकृत पवार साहेबांच्या आणि जयंत पाटील साहेब आणि जितेंद्र आव्हाड साहेबांच्या ताकदीने आम्ही ही निवडणूक लढवतोय.
सर,
सर, एकंदरीत पाहायचं झालं तर याच संपूर्ण मतदारसंघामध्ये हा खूप मोठा मतदारसंघ मानला जातो. या मतदारसंघामध्ये विद्यमान जे आमदार आहेत निरंजन डावखरे आणि तुमची थेट लढत होणार आहे, तर शिवसेनेकडून देखील उमेदवारी अर्ज भरण्यात आलेला आहे.
काँग्रेसने देखील रमेश धीर यांना उमेदवारी दिलेली आहे, तर काय आघाडीमध्ये बिघाड झाले?
अटीतटीचा सामना.
आघाडीमध्ये बिघाडी काही झालेली नाही आहे. आम्ही वरिष्ठ पातळीवर आमचे नेते सर्व एकच उमेदवार असेल एवढी ग्वाही देतो मी. महाविकास आघाडीचा एकच उमेदवार असेल आणि वरिष्ठ पातळीवर त्या नेत्यांची बोलणी चालू आहे.
मनसेच्या उमेदवाराकडनं माघार घेण्यात आली, त्याचा फायदा कोणाला होईल आणि तोटा कोणाला होईल असं वाटतं?
मनसेचं म्हणजे आज तुम्ही बघताय, मनसेचं म्हणजे काय राहिलेलंच नाही आहे. आज त्यांनी एवढ्या जोरात त्यांनी 15 दिवस आधी अभिजित पानसेंना उमेदवारी दिलेली, जाहीर केलेली, आज माघार घेतली. म्हणजे लोकांना माहिती आहे की मनसे हा पक्ष म्हणजे एक सेटिंगवाला पक्ष आहे आणि लोक त्यांना म्हणजे आज त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिका लोक खूप नाराज झालेले. मनसे कार्यकर्त्यांनी कामं चालू केलेली वॉर्डा वॉर्डात, गावागावात. आज त्यांना पण एवढं दुःख होतं आहे. सकाळपासून मनसेचे माझे खूप कार्यकर्त्यांचे मला संपर्क झाला, बोले आम्ही आता काय काम करणार नाही आणि आम्ही म्हणजे तुम्हाला सपोर्ट करू.
सर, मोठा
भिवंडीजवळील दापोडा गावातील प्रितेश कॉम्प्लेक्समधील आदिनाथ एंटरप्राइजेसच्या गोडाऊनला लागलेल्या भीषण आगीवर अद्याप नियंत्रण मिळवण्यात यश आलेलं नाही. संध्याकाळपासून लागलेल्या या आगीनं गंभीर स्वरूप धारण केले. गोडाऊनमध्ये असलेल्या केमिकलला आग लागल्यामुळे ही घटना घडली. केमिकल अन्य ठिकाणी नेत असताना अचानक पेट घेतल्यानं आग पसरली आणि गोडाऊनमध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. आग पसरल्यानंतर गोडाऊनमधील केमिकलचे ड्रम्स फुटण्याच्या घटना घडत असून त्यामुळे आगीची तीव्रता वाढली आहे. अग्निशमन विभागानं परिसर रिकामा केलाय आणि स्थानिकांना सुरक्षित स्थळी हलवलंय. भिवंडी अग्निशमन विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करतायत. मात्र पाण्याची कमतरता असल्यानं आग आटोक्यात आणण्यात अडचणी येत आहेत. सर्वांनी आग लागलेल्या भागापासून दूर राहावं आणि सुरक्षिततेच्या उपाययोजना घ्याव्यात अशी विनंती अग्निशमन विभागानं केली आहे. स्थानिक प्रशासनानं नागरिकांना सहकार्य करण्याचं आवाहन केलंय. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अधिक अग्निशमन दल आणि साधनसामुग्रीची आवश्यकता असल्यानं तातडीनं उपाययोजना केली जाते. कौसा भागात गेल्या 4 दिवसांपासून पाणीच सोडण्यात येत नाही. पाणी पुरवठा करणाऱ्या MIDC आणि स्टेमचा शटडाऊन संपल्यानंतरही पाणी सोडण्यात येत नसल्यानं संतप्त झालेले विरोधी पक्षनेते अशरफ शानू पठाण यांनी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनासमोरच आंदोलन केलंय. त्यामुळे पालिका मुख्यालयात बराच गोंधळ झाला होता. धरणातील पाणीसाठा कमी होत असल्यानं 10% पाणी कपात करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र ठाणे शहरातील काही भाग आणि कळवा, मुंब्रा, कौसा परिसरात गेले 4 दिवस पाणीपुरवठाच करण्यात येत नाहीये. त्यामुळे नागरिकांना टँकर्स बोलवावे लागत आहेत. त्याविरोधात शानू पठाण हे आक्रमक झालेत. आज त्यांनी ठाणे महानगरपालिका मुख्यालयात धडक देऊन पालिका आयुक्तांच्या दालनासमोरच ठिय्या धरून बसले. त्यामुळे पालिका मुख्यालयात गोंधळ माजला होता. शानू पठाण यांच्या आंदोलनानंतर पाणीपुरवठा अभियंता विनोद पवार यांनी पठाण यांची भेट घेऊन पाणीपुरवठा सुरळीत करण्याचं आश्वासन दिलंय. याप्रसंगी पठाण म्हणाले की ठाणे शहरात 10% पाणी कपात करण्यात आली असली तरी 90% पाणीपुरवठा केला जात नाही. गेल्या 4 दिवसांपासून पाणीच सोडण्यात येणार नसल्यानं नागरिकांना पाण्यासाठी वणवण करावी लागते. मुंब्रा कौसा भागातील नागरिकांना गेल्या 3 दिवसात सुमारे 50 लाख रुपयांचं पाणी विकत घ्यावं लागतंय. पालिकेचे काही अधिकारी टँकर लॉबीचे हित सांभाळण्यासाठी पाणी सोडत नाहीत. टँकर लॉबीकडून मोठा मलिदा मिळत असल्यानंच नागरिकांना छळलं जात असून जर येत्या सोमवारपर्यंत पाणीपुरवठा नियमित केला नाही तर पालिका आयुक्तांच्या घरासमोर 10,000 नागरिकांसह आंदोलनाला बसू असा इशाराही पठाण यांनी दिलाय.
शानूभाई, या ठिकाणी आयुक्तांच्या दालनाबाहेर आपण हे आंदोलन केलेलं आहे.
नेमकी काय समस्या आहे मुंब्रा कवळा भागातली आणि काय आपल्याला आश्वासन मिळालं?
ठाणे महानगर पालिका क्षेत्र मध्ये ठाणे, कलवा, मुंब्रा, कौसा कई दिनों से वहां पे पानी नहीं, शटडाउन के कारण पानी नहीं था, ऐसा अनाउंसमेंट नहीं था. लेकिन शटडाउन कल पूरा हो गया और कई जगहों पे पानी हो गया, लेकिन मुंब्रा कौसा के अंदर आज अभी तक पानी नहीं है. गोर गरीब जनता करोड़ों रुपए की थाना करने टैंकर लिया और आज मुंब्रा कौसा के अंदर 4 दिन के अंदर 50 लाख के टैंकर गए, 50 लाख रुपए के विकेट टैंकर किया, क्योंकि महानगर पालिका के टैंकर भी देगी तो वो व्यवस्था पूरी नहीं हो सकती. मेरा एक ही प्रश्न है कि महानगर पालिका इतनी बड़ी समस्या कैसे कर सकती है कि 4-4 दिन थानेकर को पानी नहीं देगी? क्या महानगर पालिका थानेकर जो टैंकर विकत घेतले, उन जो गया है उनका बिल में पैसा माइनस करेगी? और अगर ये व्यवस्था को आज विनोद पवार जी अभी आए, उन्होंने मुझे आश्वासन दिया है कि मंडे के दिन आके वो मुंब्रा कौसा के पानी की समस्या को सही करेंगे. अगर मंडे तक की समस्या दूर नहीं हुई तो मैं मुंब्रा कौसा के 10,000 महिलाओं के साथ माननीय आयुक्त के जो प्रशासन ने दिया है जो घर है, उसके बाद 10,000 लोगों का मोर्चा लेके जाने वाला हूं.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. मुख्यमंत्री शिंदे यांच्या बैठकीत इंडिया आघाडीपासून सावध राहण्याच्या सूचना. आपत्ती काळातील मदतीसाठी प्राधिकरण सज्ज आणि भाजपा उमेदवार निरंजन डावखरे आज उमेदवारी अर्ज दाखल करणार, विजयाची खात्री. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्श नगर, कोलपाट रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.